नमस्कार. आज भव्य दिवशी दोन मैदान पार पडत आहेत ओपनची. एक म्हणजे अंगापूरचं हिंदकेसरी मैदान आणि दुसरं म्हणजे चौधरवाडीचं ओपनचं मैदान. या मैदानात मित्रांनो आपण पाहिलंच की बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याच्यासोबत पाहिला बलमा. त्यानंतर मित्रांनो मोठ्या मैदानात मोठा असतात रायफल 81 81 पिस्टन साखरसोबत पळून गटपासून सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो आपण पाहिलंच की कॉकटेलची गटाला हार झाली. त्यानंतर मित्रांनो वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहिलंच की सिकंदर 81 81 आणि त्यासोबत पाहिला सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. मित्रांनो त्यानंतर आपण पाहिलंच की शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि त्यासोबत पाहिला चिमण्या सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. अशा काही गाड्या सेमीसाठी पात्र आहेत. आता अजून कोण कोण सेमीसाठी पात्र झालं हे आपण पाहूया. मित्रांनो अंगापूरच्या मैदानात बागड आणि बांशा सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो चौधरवाड्याच्या मैदानात गोविंदा गोविंदा मित्रांनो आत्ताच चर्चेत आला आहे. तुफान स्पीड लागतं या गोविंदाला आणि गोविंदासोबत पाहिला हरण्या सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो अंगापूरच्या मैदानात लक्ष लक्ष आणि सोन्या व भवानी या दोन गाड्यामध्ये सुंदर असे काटा केलं अशी लढत झाली आणि या लढतीमध्ये लक्ष लक्ष सेमीसाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो आत्ताचा एक नवीन चेहरा उजेडत आला आहे, ज्या ते मैदानात धमाका घालतो आहे असं भोळा शंकर. भोळा शंकर देखील चौधरवाडीच्या मैदानात सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र आहे. मित्रांनो अशा बऱ्याच गाड्या सेमीसाठी पात्र आहेत. या सर्वांनाच सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.